हाय सर्वांना, तर गुड मॉर्निंग. बघा, माझ्या चॅनेलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर देवपूजा वगैरे झाली. तर आज आहे क्रिसमस नाताळ, तर त्याची सुट्टी आहे मुलांना. श्रावूला सुट्टी आहे, पण शिवराजचा तास आहे, त्यामुळे तो तासाला गेला दहावीचा. आणि देवपूजा वगैरे करून घेतली. बघा, अशी मस्त फ्रेश वातावरण वाटते देवपूजा झाली की. आणि स्वयंपाक पण झाला, चपात्या झाल्यात फक्त. आणि श्रावू बसले उठून इथं. लसूण सोल म्हणलं तिला. हाय कर श्रावू.
हाय.
आणि तर चपात्या बनवून घेतल्या बघा. आणि म्हणलं आज निवांत उठाव की सुट्टे, पण शंभूचे तास होते 8ला, त्यामुळे उठावंच लागलं. तो काय नाश्ता वगैरे करत नाही, फक्त चहा दूध घेऊन गेला आणि लगेच 10पर्यंत तास सुटेल. आणि जास्त त्याला कुठं जायचं असलं का काही खात नाही, नुसतं आरे पडते जायच्या आणि यायच्या आणि असलं जाय त्याचं काम. तर चपात्या बनवून घेतल्या. तर आता भाजीचं, ही मळ्यातली भाजी आहे बघा, लसणाबरोबर टाकलेली भाजी भावाच्या तिकडं आमच्या मळ्यात. आणि ही आहे मेथीची भाजी, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते 2 मिनटं. काल मम्मी गेल्यावर मळ्यातनं आणली आहे बघा. ही भाजी निवडून ठेवली आहे अजून, म्हणजे एक जणाला दिली आणि थोडीशी ठेवली आणि रात्री पण हीच केली होती. तर ही आता मी नाही करणार भाजी. आणि ही काय ह्या भाजीचं नाव मम्मी म्हणली माझी कुंजर आहे म्हणे, हिला कुंजर म्हणते. तांदळाची भाजी असते ना तशी सेम ही भाजी. तर लसणाची फक्त फोडणी द्यायची आणि ही करायची, त्यामुळं आता ही भाजी करणार आहे बघा. आणि लसूण पण लावला आहे, एवढी मोठी पात आली लसणाची, खुडला वाटतं चुकून, त्यामुळे ही अशी ह्यात आली. तर लसूण पण म्हणजे झाला आहे मोठा बऱ्यापैकी. आणि मेन म्हणजे कोथिंबीर पण आहे बॅगमध्ये ठेवले मी कॅरी बॅगमध्ये. तर अशी हिरवीगार कोथिंबीर आहे आणि शेतातलीच आपल्या. तर छान वाटतंय असं की शेतातले भाजीपाला आपल्या म्हणजे आपण खातोय तर छान वाटतंय. आणि काय म्हणते फवारणी वगैरे नाही, फक्त शेणखत वगैरे असंच, तर पाणी आणि खत आपला साधा, तर फवारणी नाही वगैरे, बिगर फवाराची भाजी तर खाल्लीच पाहिजे. तर मुलं तर कुठलीच भाजी खात नाहीत बघा. मग आता ही मेथी ठेवणार आहे, बघू मेथी बेसन वगैरे केलं तर, नाहीतर आता नाही ही काही भाजी करणार, कारण काल पण केली होती. आणि आता ही भाजी बनवायची आणि पातळ भाजी कोणती तरी बनवायची. या तुम्ही पण भाजी खायला आणि आमच्या मळ्यातली भाजी न्यायला. तर इकडं अशी बघा बॅक कॅमेऱ्याने दाखवते, देवपूजा करून घेतली. तर फुलं वगैरे होती मागच्या वेळेस, रविवारी आत्ता हार आणलेली, तर फ्रीजमध्ये फुलं होती, तर त्यामुळं बघा फुलं असल्यावर मस्त वाटतं. आणि हे गुलाबाचं फुल राहिलेलं आहे, कसलं भारी वाटतं आणि किती वेल्वेट कलर आहे का नाही श्राव? घाल डोक्यात. हे बघा, हे तेल टाकलं आणि फक्त लसूणच, लसणाची फोडणी घातली. हे बघा लसूण असं आणि मस्त अशी तांदळाच्या भाजीसारखी भाजी बनवली. तर आवडते सगळ्यांना, म्हणजे आम्हालाच आवडते मुलांना सोडून बरं का. तर त्यात मीठ टाकायचं मग झाकायचं, मग शिजते.
अशी झाली भाजी, पाणी पूर्ण आटलं आणि अशी भाजी झाली. तिकडं कढई तापत ठेवली आणि मटकी भाजली, मटकी ह्याची मटकीची डाळ भाजली आणि बारीक केली, त्यात लसूण वगैरे टाकून, खोबरं पण आहे इकडं बारीक केले. तर त्याची आमटी करायची, टोमॅटो चिरून ठेवले इथं. तर श्रावणी बघा कशी खेळत बसली आहे कुटासोबत. बघा आमची श्रावू लहान आहे, त्यामुळे कशी बसली आहे बघा खेळत कुटात. काय करते श्रावणी तू? कुटात खेळते. दोन कानाखाली देवा. कुटात खेळते आणि ह्याच्यात खेळ. बघा संध्याकाळचे टायमिंग झाले, दिवसभर तर कामच होतं, सांगोल्याला ते गेलेले, त्यामुळे आता बघा स्वयंपाक, रात्रीची ज्वारीची भाकरी आहे स्वयंपाकामध्ये आणि मस्त असं बेसन करायचं आहे. तर खूप दिवसातनं बेसन करते. कांदा चिरला इकडं, भाजत पण टाकलाय मिरची आणि त्यासाठी श्रावण लसूण पण सोललाय फोडणीसाठी आणि हळद वगैरे टाकून मस्त असं झुणका भाकरीचा बेत आहे. तर तुमचा झाला का नाही स्वयंपाक? आमचा पण चालू आहे आणि या जेवायला सगळे तुम्ही पण. तर वाजलेत आता 8 वाजलेत, तर शंभू आलाय तासानं. तर जेवण करायचं मस्त बेसन झाल्यावर. आणि मग मेन म्हणजे व्हिडिओ काढायचा दुपारी, तर दवाखान्यात गेल्यामुळे वेळ झाला, म्हणजे शूट केलं नाही, डोक्यातच नाही माझ्या करायचं. आणि मम्मी वगैरे आली दुपारी, त्यातच राहून गेलं, दुसरं पण काम होतं थोडं. तर आता उद्या मग सर्वे वगैरे सगळंच आहे, त्यामुळं बघा कधी कधी राहून जाते, म्हणजे होतच नाही कामामुळं. व्हिडिओ जसं मला जमत तसं मी शूट करत असते, व्हिडिओ बनवत असते. तर हे आता अशी माझी पद्धत आहे बघा लसूण चेचायची, की पट कुठं आता उठा बशा करत बसू, असं फक्त फोडणी टाकायची लसणाची. सकाळी केली ती भाजी, आता हरभऱ्याची भाजी आहे पण नाही करायची, सकाळचीच त्या ह्याची भाजी राहिली, तांदळाची सारखी काहीतरी वेगळी भाजीचं नाव आहे, मला पण माहीत नाही. तर तशी भाजी आहे, ती पण थोडी राहिली प्लेटमध्ये. तर मग भाकरी बनवल्या आणि म्हणलं आता बेसन भाकरीसोबत होते. तर मग चला बेसन बनवते.